बसा ना नीट आता.
अगे मोठी परत आण म्हणलं तर हे दिसते का तर?
अहो लागते म्हणा,
नाही लागत.
पुढं सरकून बसा ना जरा. एवढं काय टिकीचं बसलंय तुमचं? ती उशी पुढे घ्यायचं.
तू काय डायरेक्टर आहे काय?
डायरेक्टरच आहे मी.
मी काय म्हणायचं होतं? अगं ऐक की, काय म्हणायचं होतं?
अगं ऐक की, तसं पण मा माझं आता ते माझं तिच्यावर प्रेम नाही. मला आहे ना माझ्या कामातली एक पोरगी आवडती, तिचं आणि माझंच लग्न करून दे. हं.
तसं नाही रे. अगं ऐक की, असं पण मला आता ते आवडत नाही.
हम्म.
माझ्या ऑफिसमध्ये मला एक आवडती, लई चिकनी.
हम्म.
तू म्हणती तर मग तिचं आणि माझंच लावून दे.
हां बरं. हां हम्म. बोलू का? माझा ना विचार चालू आहे की माझ्या मैत्रिणीचं आणि तुमचं बोलणं करून द्यायचं. तसं पण तुम्हाला ती आवडत होती ना.
अगं ऐक की, तुझ्या आईचा चिना.
आहो थांबा ना.
अरे काय
शिव्या कशाला देत असतात प्रत्येक गोष्टीला? शिवी जर दिली ना आता उलताना उलताना गरम करीन आणि चटका आणला आणून त्या जिबीला चटका लावीन. हा हां बसा जरा पोच देऊन बसा. असं माझं आहे. माझा ना माझा ना विचार चालू आहे माझ्या मैत्रिणीचं आणि तुमचं बोलणं करून द्यायचं. तसं पण तुम्हाला ती आवडत होती ना की माझ्या मा <clears throat> माझा ना विचार चालू आहे की माझ्या मैत्रिणीचं आणि तुमचं बोलणं करून द्यायचं. तसं पण तुम्हाला ती आवडत होती ना, तर मी ना
नंतर नंतर हां पुन्हा चालू करू. मी जरा ॲक्शन द्या केली आणि तू ह्याच्यात काय जरा तरी काहीतरी घ्यायचं ना आता अभिनय करा.
मग मी हेच खेळते ना डायरेक्ट. माझा ना विचार चालू आहे की माझ्या मैत्रिणीचं आणि तुमचं बोलणं करून. अरे परत तुमच्याकडेच बघितलं चुकून म्या. तुम्ही रिॲक्शन द्या ना माझ्याकडे, बघा ना माझ्याकडे.
मी करतो, तू तुझ्या आईचा घेऊन जातो.
काय? नाही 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 त्या मा मी तर म्हणते माझ्या सासूने पाचवीला शिव्या पुजल्या होत्या का काय काय.
सिरियस मध्ये आता लास्ट चान्स.
माझा ना विचार चालू आहे की माझ्या मैत्रिणीचं आणि तुमचं बोलणं करून द्यायचं अशी.
असं पण मला आता ती आवडत नाही. मी माझ्या ऑफिसमध्ये एक मला आवडती, लय चिकनी. तू म्हणत असशील तर ते जण माझ्यात लावून दे की.